नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी उजनी धरणातून वर्षातून 3 वेळा पाणी सोडू. पहिलं आवर्तन शनिवार 4 जानेवारी रोजी सुरू होईल, दुसरं आवर्तन 1 मार्च तर तिसरं आवर्तन 1 एप्रिल रोजी नियोजित आहे. दुसरं आवर्तन सोडण्यापूर्वी उजनी प्रकल्प कालवा सल्लागार समितीची पुन्हा एकदा बैठक घेऊ. उन्हाळ्यात पाणी टंचाई निर्माण होऊ नये यासाठी आवश्यक नियोजन आतापासूनच करण्याच्या सूचना राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जलसंपदा विभागातील अधिकाऱ्यांना दिल्या. जलसंपदा मंत्री विखे पाटील हे शुक्रवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. नियोजन समितीच्या सभागृहामध्ये त्यांनी सकाळी उजनी प्रकल्प कालवा सल्लागार समितीची बैठक घेतली. या बैठकीला खासदार प्रणिती शिंदे, धैर्यशील मोहिते पाटील, आमदार सुभाष देशमुख, देवेंद्र गोठे, समाधान आवताडे, राजू खरे, अभिजित पाटील, नारायण पाटील, उत्तम जानकर, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जलसंपदा विभागाचे कार्यकारी संचालक अतुल कपोले, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता तथा कालवा सल्लागार समितीचे सचिव सुसा खांडेकर, अधीक्षक अभियंता धीरज साळी, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी भूसंपादन संतोष कुमार देशमुख यांच्यासह जलसंपदा विभागातील अधिकारी यावेळी उपस्थित होते. या बैठकीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जूनपर्यंत पाणी राखून ठेवण्याची लोकप्रतिनिधींनी मागणी केली आहे. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना विचारलेल्या बीडच्या पालकमंत्री पदाच्या प्रश्नाबाबत उत्तर देताना ते म्हणाले की पालकमंत्रीबाबत तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी बसून निर्णय करायचा आहे, त्याच्यावर मी भाष्य करू शकणार नाही. कुणी राजीनामा मागितला म्हणून दिलाच पाहिजे असंही नसतं. तसंच बीडच्या प्रकरणाबाबत बोलताना त्या प्रकरणी SIT नेमली आहे, IG रँकचा तो अधिकारी आहे, SITचा अहवाल आल्यानंतर राजीनाम्याबाबत निर्णय होईल. महादेव जानकर यांना स्वतःच्या अस्तित्वासाठी लढाई करायची आहे, त्यामुळं कोण काय भूमिका मांडतं याबद्दल भाष्य केलं पाहिजे हे गरजेचं नाही, असंही राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले. तसंच खासदार प्रणिती शिंदे यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केल्याचं सांगताच त्यावर बोलताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की त्या शेवटी खासदार आहेत. विरोधी पक्षावर टीका करता करता काँग्रेस पक्षाची अवस्था काय झाली आहे हे आता मी वेगळं सांगायची गरज नाही, असंही ते म्हणाले. कारण बीडच्या प्रकरणाबाबत वाल्मिकी कराड या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट भूमिका घेत सर्व निर्णय दिले आहेत. SIT ही नेमली आहे. कराड असेल अजून कोणी असेल त्यांना VIP treatment द्यायचा प्रश्नच नाही, असंही विखे पाटील यावेळी म्हणाले.
त्यांच्या काँग्रेस त्यांची टीका करता करता त्या पक्षाची अवस्था काय झालेली आहे मी सांगण्याची गरज नाही आहे.
वडेट्टीवार साहेबांनी देखील म्हटलं की वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो, त्यामुळे त्याला वाचवलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीने त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही कसं
असं आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय सुस्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे जी काही त्यासाठी SIT नेमलेली आहे, जे काही आरोपी जे आहेत त्यात कराड असतील किंवा कोणी असू देत, त्याला कोणी व्यापी ट्रीटमेंट याचा प्रश्न नाही आहे. मला वाटतं विरोधकांनी फक्त या जे काही विधानसभेला त्यांची जी पिछाड झाली, जे लोकसभेला जे काही नेगेटिव्ह नॅरेटिव्ह त्यांना यश मिळालं ते विधानसभेला मिळेल या गुमरीमध्ये सगळं हवेत वावरत होते, ते आता जमिनीवर आलेले आहेत. लोकांनी त्यांची धोबीपछाड केलेली आहे, म्हणून ते परत काहीतरी कारण शोधत आहेत स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी. याच्या पलीकडे मला याच्यात काही आरोपात तथ्य दिसत नाही मला.
विशेष एक असा आहे की आज सामनाच्या लेखामधून, संपादकीय लेखामधून देवेंद्र फडणवीस यांचं खूप कौतुक करण्यात आलेलं आहे की त्यांनी जे काही पाऊल टाकलेलं आहे गडचिरोलीच्या दृष्टीने ते खूप कौतुकास्पद आणि अभिनंदनास्पद आहे.
सामनाच्या भूमिकेत स्वागतच आहे.
बीडच्या पालकमंत्रीपदासाठी एक लोक जे तिथे स्थानिक प्रतिनिधी आहेत ते म्हणतात की आता धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद नाही दिलं पाहिजे, उलट मुख्यमंत्र्यांनी किंवा अजितदादांनी पालकमंत्रीपद घेतलं पाहिजे.
ते कसं आहे, तो तिन्ही पक्ष नेत्यांनी बसून निर्णय करायचा आहे, ते मी भाष्य करू शकणार नाही.
त्यांच्या राजीनाम्याची देखील भूमिका घेतली जाते.
अरे की कोणी राजीनामा मागितला म्हणून दिला पाहिजे असं नाहीये. सत्य काय आहे, वास्तव काय आहे, म्हणून ते SIT नेमली ना. IG रँकच्या एक वरिष्ठ अधिकाऱ्याची SIT 10 अधिकाऱ्यांची नेमलेली आहे. अहवाल येईल सरकार, तो अहवाल तर पब्लिक डोमेन मध्ये येणार आहे, त्यावेळी निर्णय होईल काय व्हायचं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.